हा त्याला स्टॉप करायचा.
हे एवढा झाला, एवढा झाला दोन मिनिटात दोनशे.
हा रामकृष्ण हरी माऊली. वारकऱ्यांच्या अंगावर हा जो पोशाख दिसत आहे आपल्याला, संपूर्ण पोशाख माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी यावर्षी वारकऱ्यांना हा पोशाख दिलेला आहे. आपण बघू शकता दृश्यामध्ये हे हा पोशाख दिसतो. हे मृदंगाचार्य आहेत एकशे चौसष्ट दिंडीमधले. महाराज काय वाटतंय पोशाख दिल्यानंतर पाऊस भिजतंय का तुम्ही?
आनंद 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 आहे.
हा हे हे मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला हे दिलं रेनकोट, त्याबद्दल काय वाटतंय?
मुख्यमंत्री झालं भारी वाटत ते.
म्हणजे आज भिजणार नाही तुम्ही पावसात?
नाही भिजणार नाही आम्ही. आता इथे स्टॉप घ्यावा लागतो.
बरं, आता नेमकाच माऊलींचा सोहळा सुरू झालेला आहे, मुसळधार पाऊस पडतोय सध्या, या पावसाची काय वाटतंय तुम्हाला?
आनंद वाटतो आम्हाला.
भिजले तरी जाणार का?
जाणार पंढरपूरला जाणार आम्ही.
पुण्यापर्यंत जाणार का पंढरपूरपर्यंत?
पंढरपूर पंढरपूर डायरेक्ट पंढरपूर पायी दिंडी सोहळा.
पायीच. किती पाऊस येऊ?
किती पाऊस येऊ काही आम्ही पंढरपूरला जाणार, पंढरपूरला जाणार जाणार
हा जाणार.
जाणार जाणार म्हणजे जाणार पंढरपूरला.
जाणार.
किती वर्ष झालं वारी करता तुम्ही?
चार वर्षे.
चार वर्ष झाले.
हा, चौथं चालू आहे.
बर बर बर. आता नेमकाच माऊलीचा प्रस्थान झालेला आहे आळंदीहून, आता तुम्ही पंढरपूरकडे रवाना झाले आणि आज पहिल्याच दिवशी मुसळधार पाऊस आला, तर यामध्ये हौशे नऊशे गौशे वारकरी थांबतील का?
नाही थांबते, सगळे थांबते माऊली.
हा
सगळे थांबतील, एक बी नाही जात असे, सोडून जाणार नाही कोणी. माऊली सोहळ्याला सोडून जाणार नाही.
किती वर्षापासून परंपरा आहे दिंडीची?
सोडून जाऊ शकत नाही कोणी.
दिंडीची परंपरा किती वर्षापासून आहे तुमच्या?
एकोणतीस वर्ष, एकोणतीस वर्ष
हा एकोणतीस वर्ष झाले.
हे दिंडीला एकोणतीस वर्ष झाले आमचे जराडे महाराज इथं.
हा
जराडे महाराज दिंडीला एकोणतीस वर्ष झाले आपण.
बर.
एकशे चौसष्ट नंबरमध्ये आम्ही चालतो.
महाराज काय कारण आहे असं की माणूस कुठली तमा न बागळता पंढरपूरच्या दिशेने तुम्ही काकडा म्हणत सध्या जात आहे?
आनंद राहतो माऊली कसा करू आम्हाला करमत नाही तसं.
हा हा
माऊली जवळ असे दिंडी प्रस्थान म्हणल्यावर आम्हाला निघा वाटत घरामध्ये.
पंधरा दिवस आम्हाला
पंधरा दिवस आधी आम्ही निघाय तयारीत राहतो करू.
बर. केव्हापासून चाहूल लागते पंढरपूरला जाण्याची?
एक महिन्यापासून चावल लागते.
आधी पंधरा दिवस
पंधरा वर्षापासून आमची तयारी राहते.
पेरणी फिरणी होऊ न होऊ?
सगळं पेरणी फिरणी पुरं होऊन हो नाही हो
हो हो, अगर ना हो तरी आम्ही इथं पंढरपूर करणार म्हणजे करणार.
हा बर
सगळं बघून तिथे घरचे वाजायला.
घरचे अशी नाही, भगवंत देणार म्हणजे देणार.
इकडं लागलं इकडंच,
बर.
इकडं फक्त हरिनाम गाजर डायरेक्ट जाऊ पंढरपूरला जायचं.
घरी फोन घरी फोन सुद्धा करायचा नाही.
आता आता इथपर्यंत ठीक आहे. सासवडच्या नंतर अशी परिस्थिती होती की पाऊस जर मुसळधार असला तर पालामध्ये पाणी असते, झोपण्याची व्यवस्था नसते. काय वाटतं?
बसून
बसून रात्रभर?
बसून राहायचं. हा रात्रभर काय अडचण नाही, काहीच नाही होत.
राव घेतलं पाणी उपसून तिथं बराबर हे करू शकतो आम्ही.
बर, माझा गावाकडे वापस जाणार नाही.
नाही गावाकडे जाणार, गावाकडे हो.
हा किती पाऊस येऊ? चला, रामकृष्ण हरी महाराज, धन्यवाद.
माऊलींचं प्रस्थान नेमकंच आळंदीवरून पुण्याच्या दिशेने झालेलं आहे. आत्ता आपण इंद्रायणीचा घाट पूर्ण केल्यानंतर पुढे येत आहोत आणि आता मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे आणि आपल्या दिंडीसोबत एकशे चौसष्टचे मालक, काय नाव?
मालक नाही, विनेकरी आमचे काकडे महाराज.
विनेकरी, विनेकरी काय नाव? काकडे महाराज विनेकरी आहेत. केव्हापासून विना घेतलेला दिंडीत?
मला जवळजवळ पंचवीस वर्ष झाले.
बर बर पंचवीस वर्षामधला आणि आज पहिल्यांदाच माऊलींचं प्रस्थान झालंय आणि मुसळधार पाऊस पडते, काय वाटतंय?
हो, असं तर काहीच बरं आहे.
आलं का?
हो, कितका वा कितका वेळेस झाला असं.
बर बर हा
हा, पण त्याचं आम्ही थोडंच बंद केलं, चालूच आहे ना.
हा बर.
हा,
हा, पंचवीस वर्षामध्ये वारीचे वेगळे अनुभव सांगा.
अनुभव आता वारीचे तर काय आनंद आहे सारा, आनंद वाटतो ना.
हा, थोडं जमन चला. हा
पाऊस पाऊस येऊ, पाणी येऊ, ऊन येऊ, ऊन अपेक्षा हे बरं आहे.
हा, विण्यापेक्षा बरं आहे.
हो, ऊन ऊन जे असतं ना, उन्हात त्रास होतो, पावसाने काय नाही त्रास होत.
मात्र महाराज हा त्रास होत नाही, उलटा वारकरी आनंदित जातो.
हो, उलट हे उलट असं वातावरण चांगलं आहे.
बरं बरं. यावर्षी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी तुम्हाला हे रेनकोट दिले होते, त्याबद्दल काय वाटतंय?
हो, मग त्यांचे आभार मानतो आम्ही.
बर, वारकऱ्यांच्या काय त्यांना सूचना आहेत का तुमच्या? काय सुविधा पाहिजे दं- दिंडीला आणखीन?
सुविधा काय आता काय सुविधा तर भरपूर आहे, भरपूर त्यांच्या सुविधा भरपूर आहे.
हा
संडास आहे वाटाला, प्रत्येक ठिकाणी संडासला हे
बर हा
व्यवस्था
पाण्याची व्यवस्था आहे, खाणं पिणं तर राहतच म्हणा.
हा हा
सर्व व्यवस्था करेल,
बर. महाराज, सासवडच्या पुढे तुम्हाला हे असतंय, पाल पाल असतात, पाल
हो हो
पालक पालक
पाल असतात,
हो हो
तंबू
त्या पाली पा, तंबू पाल म्हणतात त्याला. तर ते त्यामधली व्यवस्था पाऊस आल्यानंतर खूप बिकट होती, जायला रस्ता चिखलाचा होते.
नाही नाही, काय नाही काय नाही, ते गळत नसतं ते पाणी, पाणी गळत नसतं त्याच्यातून.
आ बर हा
हो, ते अगदी व्यवस्थित असतं ते पाणी वगैरे काय म्हणजे भिजत नाही
बर
आमचे तुळशीवाले,
कोणी त्याच्यात.
बरं महाराज, किती वर्ष झालं वारी करता तुम्ही म्हणले?
पंचवीस वर्ष.
पंचवीस वर्षामध्ये कधी गोळी खायची गरज पडली का दवाखान्यात?
हो, आता कधी मध्ये आता हे वातावरण सरदार असलं गोळी खावाच लागते.
नाही तरी असे मोठे बिमार पडले का तुम्ही?
नाही नाही, बिमार कधी नाही आजपर्यंत बिमार नाही नाही नाही.
हा, ही ज्ञानोबारायाची कृपा का?
हा, ही पांडुरंगाची कृपा आहे, माऊलीची कृपा.
बर बर.
हो, आजपर्यंत काय गोळी नाही खाल्ली.
आत्ता किती वय आहे तुमचं आत्ता?
आता त्र्याहत्तर वर आहे, त्र्याहत्तर.
हा, त्र्याहत्तर वयामध्ये टणटणी दिसता तुम्ही. हे बघा, टणटणी दिसता.
आमची तुळशीवाली टणटणी.
बर बर. त्र्याहत्तर वयामध्ये तुम्हाला कुठला त्रास होतोय का आता दिंडीत चालताना?
हो, त्रास काहीच नाही मला, गोळी नाही काही नाही, अजिबात अजिबात दुसरा काही आजार नाही, काही नाही.
अहो तिकडं माणसं पन्नास वर्षात चालता येत नाही घरून त्यांना.
आम्हाला याच्या या वारीमुळे आहे ना आमचं एक बी आजार राहिला नाही आम्हाला.
हा हा हा
आजार
एनर्जी वाढती, एनर्जी वाढती,
एनर्जी वाढ.
हा, एक पण आजार राहिला नाही आमचा.
बर
एनर्जी वाढती आमची याच्या, एनर्जी वाढत.
बर. किती वय बाबा तुमचं?
माझं पासष्ट, हा
पासष्ट. किती वर्ष झाले वारी करता?
पंचवीस.
वा, छान छान छान.
आमचे संकेत संकेत मागणं काय नाही आम्हाला, फक्त त्यांच्या सेवेत राहो,
काय ज्ञानोबा रायाकडे काय मागणं आहे?
बाकी बा जे
आम्हाला दुसरं काय धन दौलत काय नाही लागत आम्हाला, फक्त त्यांच्या सेवा भेटो.
बर, जनसामान्य लोकांचं म्हणणं असतंय की हे वारकरी वेडे आहेत, विनाकारण जातात पावसात वगैरे, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
हा हा तर ते लोकांचे ज्याचे ते मनस्थिती, ज्याचे त्याचे ते पाहण्याचा दृष्टिकोन.
मनस्थिती हा हा
आता आम्हाला आम्ही वेडेच आहे समजा, कसं आहे, कारण अं, परमेश्वर हा माऊलीचे वेडेच आहे,
वेडेच आहेत, माऊलीचे वेडे आहेत. यांना ह्या जन जनसामान्यांना हे वेड पण दिसणार नाही कधी आणि यांची ताकदही कळणार नाही.
दिसणार नाही. हा आता कसं बरं हो आपण त्यांना एक एक कळत नाही का याच्यातून आम्हाला एक म्हणजे इतके वर्ष झाले आम्हाला एक गोळी नाही, याच्यातून तुम्ही समजून घ्या किती येडे आहेत आम्ही, म्हणजे आम्हाला गोळीचं औषध नाही ना.
चला धन्यवाद महाराज. हा हा का हा किती येडे आहेत. हा म्हणजे तुम्हाला जे सुख मिळतं ते जनसामान्याला मिळू शकत नाही.
हो, याच्यात सुख आहे ना आम्हाला, प्रपंचाचं ध्यान येत नाही, आ, त्याच्यामुळं आम्हाला म्हणजे एनर्जीच ही भेटते आम्हाला एक.
आता सर्वसामान्य माणूस दोन दिवस जरी गाव घर सोडल्यानंतर ते घराची आठवण, लेकराची आठवण, शेताची आठवण इकडं.
हा आम्हाला तसं काय नाही.